आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. पिंपळखुटा येथे भव्य रक्तदान शिबिर. दारव्हा तालुक्यातील पिंपळखुटा येथे कार्तिक पौर्णिमेनिमित्त जगदीश राजू चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य यांनी 6 नोव्हेंबरला रक्तदान शिबिराचे आयोजन ग्रामपंचायत कार्यालयात इथे करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 61 रक्तदात्यांनी रक्तदान केले. या शिबिरानं गावातील तरुण मंडळी व सर्व गावकरी यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. यवतमाळ येथील एकनिल ब्लड बँक यांनी या रक्तांचे संकलित केले. तसेच या कार्यक्रमाला सर्व प्रमुख पाहुण्यांनी आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला सुरुवात केली. पिंपळखुटा ग्रामपंचायत सदस्य तथा युवा नेते श्री जगदीश भाऊ चव्हाण यांनी रक्तदानविषयी रक्तदात्याला मार्गदर्शन केले. विशेष म्हणजे या शिबिरात एका 58 वर्षीय नागरिकांनी आपले रक्ताचे दान केले आणि तरुण पिढीला एक नवा संदेश दिला की मी 58 वर्षाचा असून रक्तदान करीत आहो, तुम्ही तर नवजवान तरुण आहात, तुम्ही पण या रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन रक्तदान करा. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान आहे. या रक्तदानाने एखाद्याला नवीन जीवनदान मिळून तो जीवन जगू शकतो. आज कोणालाही व्यक्तीला केव्हाही रक्ताची गरज भासू शकते. जनजन यांचे महत्त्व कळते, तो निश्चित आत्ता व भविष्यात रक्तदान करेल, असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. रक्तदानानंतर रक्तदात्यासाठी बिस्किट, दूध, केळी, फळ अशा अल्पोहार नाश्त्याची व्यवस्था केली होती. आणि या कार्यक्रमाला जगदीश भाऊ चव्हाण व त्यांचे मित्र चंद्रशेखर चव्हाण, राहुल राठोड, दिनकर जाधव, दिनेश राठोड, कैलास चव्हाण यांच्यासह आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणाऱ्या सर्व लोकांचे जगदीश भाऊ चव्हाण यांनी आभार मानले. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाण सह कॅमेरामॅन अमर राठोड, पिंपळखुटा, यवतमाळ.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.